राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमांनी साजरा. सातारा लोकसभा समन्वयक व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले विविध उपक्रम. यावेळी भाजपा किसान मोर्चा सातारा जिल्हा उपाध्यक्ष विकास गायकवाड, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गणेश घोरपडे, भाजपा किसान मोर्चा जिल्हा समन्वयक सूर्यकांत पडवळ, भाजपा किसान मोर्चा कराड उत्तर तालुका अध्यक्ष प्रशांत भोसले, पालगावचे उपसरपंच सुनील काळभोर, भाजपा कराड उत्तर चिटणीस शंकर पाटील, भाजपा रहिमतपूर मंडल सचिव सुभाष फडतरे, पैलवान सोमनाथ भोसले, रामदास भोसले, नागझरी ग्रामविकास संस्थेचे पदाधिकारी निवास भोसले, सुधीर भोसले, चक्रधर मोरे, ज्ञानदेव भोसले, बाळासो भोसले, समाधान भोसले, संत रोहिदास आश्रमशाळेचे मुख्याध्यापक भीमराव येवले, मुक्ताबाई भोसले हायस्कूलचे मुख्याध्यापक अवधूत चेडके, अधीक्षक बाबूराव घाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आश्रमशाळा नागझरी येथील शंभर विद्यार्थ्यांना स्नेहभोजन, एहसास मतिमंद मुलांची शाळा वळसे येथील विद्यार्थ्यांना अन्नधान्य वाटप, उंब्रज येथे जागृती माध्यमिक आश्रमशाळा उंब्रज येथील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी प्रोजेक्टर देण्यात आला. अशा प्रकारे लोकहिताचे विविध उपक्रम राबवून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस सेवा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक खडंग, भाजपा सोशल मीडिया प्रमुख रवींद्र लाहोटी, सरचिटणीस शहाजी मोहिते, विक्रम विजापुरे, युवा मोर्चा उपाध्यक्ष रोहित डुबल, जागृती आश्रमशाळेचे मुख्याध्यापक Babar sir, Chavan sir, Sonawane sir, Patil sir यासह कराड उत्तरमधील पदाधिकारी आणि बूथ अध्यक्ष उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.